संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा. काल मी आईकडे होते माझ्या, त्याच्यामुळे लाईव्ह घेता आले नाही. आणि आत्ता लाईव्ह घ्यायचं कारण म्हणजे एक काय त्याला नाव देता येईल, उपट सुंब्या म्हणता येईल त्याला, उपट सुंब्या. आमच्या गावाकडं अशा माणसांना म्हणतात ज्याला काही काम धंदा नसतो, ज्याला कष्ट करायचे नसतात, ज्याला मेहनतीचं काम करायचं नसतं, त्याला फक्त लोकांना आहे ना लुबाडायचं असतं, लोकांना वेड्यात काढायचं असतं, लोकांना गंडवायचं असतं, लोकांना टोप्या घालायच्या असतात आणि त्यांच्याकडनं पैसे उकळायचे असतात. तर तो असा टोप्या घाल्या जो आहे ना तो अ, मराठा आरक्षणासाठी त्या मनोज जरांगेसोबत सक्रिय आहे असं तो दाखवत असतो. त्याने काही दिवस खोट्या ॲट्रॉसिटीवर काम करतो म्हणून लोकांना वेड्यात काढलं आणि खऱ्या अर्थाने जे लोक खोट्या ॲट्रॉसिटी करतायत त्यांच्यासाठी हा मदत करत नाही. ज्यांच्यावर खऱ्या ॲट्रॉसिटी झालेल्या असतात खरंच त्या लोकांना, दलितांना जातीवाचक शिवीगाळ केलेली असते आणि म्हणून त्यांनी ॲट्रॉसिटी दाखल केलेली असती, परंतु ते गरीब असतात आणि ज्यांच्यावर त्यांनी ॲट्रॉसिटी दाखल केलेली असती हे गडगंज पैशावाले असतात. मग ह्याला पैसे देतात आणि हा कुठेतरी त्यांच्या पुढे गोंडा घोळत फिरत असतो. तर असा हा नालायक नीच माणूस आहे. त्याला मी जास्त शिव्या घालणार नाही, परंतु काल एका दादाने लाईव्ह घेतली आणि त्यांनी सांगितले याचे कामं काय काय आहेत. एक याने कोणतरी शिवार ताठे दादा आहे त्याच्याकडनं पण पैसे घेतले म्हणे, त्या शिवार ताठे दादांचे पण पैसे दिले नाही म्हणे. त्याच्यानंतर आणखी एक शेतकरी आहे, त्याने कांदा विकून पैसे त्याचे साडेसहा हजार आले होते त्याच्याकडे फक्त. त्याच्यानंतर त्यांनी जवळचे पाचशे रुपये त्याच्यात टाकले आणि त्यांच्याकडनं पण त्यांनी सात हजार रुपये घेतलेले, त्याचे पण दिले नाही. अशा बरेच वेगवेगळ्या लोकांकडनं त्यांनी पैसे उकळलेले आहेत समाजकार्याच्या नावासाठी, समाजसेवेच्या नावाखाली आणि घर भरलेले. त्याचं घर त्याच्यावरच चालतंय त्याच्यामुळं. आणि हा हो, परत त्या दादांनी हेही सांगितलं की माझ्या लेकींचे जे फोटो व्हायरल करून किंवा माझ्या लेकींच्या फोटोवर जे काही गलिच्छ काही कमेंट पोस्ट करून ते माझ्या लेकींचा आणि माझा फोटो व्हायरल करण्यात आला होता, त्याच्या पाठीमागं सुद्धा हा नीच माणूसच होता. हा लेवाळे का फेवाळे काहीतरी नाव त्याचं. सो त्याचं नाव घ्यावं एवढी त्याची पात्रता नाहीये, परंतु बोलणंही गरजेचं होतं त्याच्यावर की माझा भाऊ, माझ्या भावाची डेथ झालेली असताना या लोकांनी मला ट्रोल केलं. मला मॅसेंजरला मेसेज करत होते की तो गेला आता तुलाही लवकरच जावं लागेल, तुलाही पाठवू आम्ही. बरं झालं तो गेला. आणि मी ती तो स्क्रीनशॉट ज्या वेळेला पोस्ट केला त्यावेळेला हाच नीच माणूस म्हणत होता स्वतःच फेक अकाउंट काढतात, स्वतःच पोस्ट करतात आणि स्वतःच व्हायरल करतात. इतका नीच आहे. काल मला एक पोस्ट मिळाली जी त्याच्या बायकोचं त्याच्यावर फोटो नाहीये, तो कुठल्या तरी गुगलच्या एका मॉडेलचा फोटो आहे, गुगलवरनं घेतलेला, गुगलच्या मॉडेलचा नाही, गुगलवरनं घेतलेला फोटो आहे. तो फोटो टाकलेला आहे, कोणचं ते फेक अकाउंट आहे मला तर माहिती पण नाही, कारण याने या भिकाऱ्याने मला ब्लॉक केले, ज्याच्याबद्दल मी बोलते ना आता, हा लायकी नसलेला माणूस, याने मला ब्लॉक केलेले. याने काय केलं, म्हणजे याचं म्हणणं आहे की बाबा तो माझ्या मलाच बोलला आणि माझ्या बायकोला बोललाय, जो कोण माणूस आहे ज्याने तो बिकनीवरचा फोटो शेअर केला आणि बोलला की याच्या हा ज्या वेळेला नाही का लोकांना काहीतरी गंडवत फिरत असतो त्यावेळेला त्याची बायको इकडे दुसऱ्यांना अशी गंडवते, असं काहीतरी आहे. सो सगळ्यात महत्वाचं तर त्याचा निषेधच, ज्याने कोणी असं केले त्याच्या बायकोला म्हणून जर तुम्ही असं काही केलं असेल तर करू नका. दुश्मनी तुमची त्याच्याशी आहे, त्याच्या काय घालायचा ना तो घाला, बायकोला पोरीला मध्ये आणू नका, विनंती करेल मी, अजिबात नका, महिलांना मध्ये आणू नका. तो नालायक झाला, तो भिकारचोट झाला, तो गु खाणारा झाला म्हणून आपण तसं वागायचं नाही, आपणही तसंच व्हायचं नाही, लक्षात घ्या. मग त्याच्यात आणि आपल्यात फरक काय? सो ज्याने कुणी ते केलंय ना त्याने ते करू नका. हे मला आत्ता कळलंय की असं कोणीतरी केलंय. माझी विनंती आहे माझ्या भावांना, आपण छत्रपतींचे खरे मावळे आहोत. त्यांनी गु खाल्लाय खाऊ दे. त्यांनी एक असा ग्रुप तयार केला होता मला ट्रोल करणाऱ्या लोकांचा, आणि असे हसत होते, माझ्या नावाच्या पोस्ट टाकायचे, माझ्या माझ्यावर कमेंट टाकायच्या, आणि हा जरांगेकडे पैसे घ्यायला सुद्धा गेला होता. आता मला काय मुद्दा मांडायचा आहे ना हा लक्षात घ्या. जरांगेने याला पैसे देऊन याला ग्रुप तयार करायला लावला, याला ग्रुप तयार करायला लावला जरांगेने, जरांगेच्या कार्यकर्त्यांनी, आणि हा जरांगेकडे पैसे घ्यायला सुद्धा गेला होता. याने जरांगेकडनं पैसे आणले, संगीता वानखेडेला ट्रोल करायचं, संगीता वानखेडेला फोन करायचे, संगीता वानखेडेला गलिच्छ शिवीगाळ करायची. ज्याच्याकडे जितके सिम आहेत तितके तितके पैसे हा दररोज लोकांना वाटत होता. जरांगेने याला बंडल दिलीत, जे तुतारी गटाने जरांगेला दिली होती माझ्या विरोधात मध्ये लोकांना उभं करायला. आणि आज मला कळतंय ते की बाबा यांनी तो ग्रुप तयार केला होता, कोण कोण मला ट्रोल करत होती त्याचा. आणि त्या लोकांनी सगळ्यांनी नाही का सगळीकडच्या माझ्या पोस्ट घ्यायच्या, सगळ्यांनी हिथं हिथं आली इथं बोला बोला बोला, हिथं हिथं इथं इथं वाय व्हायरल करा, हिथं इन्स्टाला टाका टाका टाका, हिथं फेस फेसबुकला फेक अकाउंट काढून इथं तिच्या मुलींना नाही का ट्रोल करा ट्रोल करा. सो आता मला बघ, मी पुन्हा एकदा सांगते, त्या गोष्टीचा निषेधच. ज्याने कुणी तो बिकनीवरचा फोटो टाकून तुझ्या बायको तुझी बायको आहे असं टाकलेला आहे, त्या गोष्टीचा निषेधच, त्याचं समर्थन कधीच नाही. परंतु काय रे शेंबड्या बेवड्या बोबड्या, कसं काय वाटतंय आता? ज्या वेळेला स्वतःवर येतं ना त्यावेळेला सांग कसं काय वाटतं. तू मला बोलत होता ना, तू मला बोलत होता ना नाटकी बाई आहे ही, ही स्वतःच नाही रे, स्वतःची इज्जत घालून घेत नसतं कुणी. आता कसं वाटतं तुला सांग? आता छान वाटतं ना? खूप सुंदर वाटत असेल. आता सांग ना, काय तुझ्या मनाची घालमेल होतीये?
नालायक माणसा, याला तर थोबाडलं पाहिजे, याला दिसन तिथं हाणला पाहिजेत, परंतु लेकराला आणि बायकोला त्याच्या अजिबात बोलू नका, माझी विनंती आहे. ज्याने कुणी हे केलं असेल हे मी त्याचा निषेध करते, असं कुणी करू नका. दुसरा विषय आता हा झाला ह्या नालायक माणसाचा, नाचिक्की माणसाचा, त्याची अवकातच नाही मी त्याचं नाव घ्यावं, त्याच्यामुळे त्याच्यामुळे मी त्या शेंबड्याचं नाव घेणार नाही. शेंबड्या बोबड्या, तुझी अवकात नाहीये मी तुझं नाव घ्यावं. आज मला ब्लॉक केलेलं आहे त्याने फेसबुकला आणि माझ्या नावाने भुकत बसतंय दलिंदर. रात्रभर दारू पितं, मारतं नाईन्टी आणि रात्रभर लोकांना फोन करून करून बायकांना शिव्या घालतं, लोक बाकीच्या लोकांना काही कारण नाही आणि बायकांच्याच नादाला लागतं. अरे मी तुला साडी पाठवते, मस्त घाल, मस्त घाल, ऑपरेशन करून घे. बरीच लोक आता काय होतं माहिती का, पैसे नाही, कामं नाही, तुझ्यासाठी हा माझा सल्ला आहे, तू ऑपरेशन कर आणि तू ते नाही का ट्रान्सजेंडर होऊ शकतोस तू, हरकत नाहीये. बरेच लोक ते करतायत, रोजगार नाही त्याच्यामुळं. सो तू ट्रान्सजेंडर हो, ऑपरेशन करून नाही का, आणि साडी घालून आपल्या चौकातमध्ये उभं राहा, तेवढेच पैसे तुला जास्त मिळतील आणि हक्काचे मिळतील, देतीलही लोक. परंतु हे जे तुझे थितुरे धंदे आहेत का महिलांच्या नादी लागणं, हे बंद कर. भिकार चोटा हनी ट्रॅप करतोय. हा, ते पाटील दादा आजारी आहेत, कळलं ना, वयस्कर व्यक्ती आहेत ते, तुला अक्कल नाहीये, त्यांच्या विरोधात कोणातरी बाईला उभं करतोय, बोलायला लावतोय. त्या माणसाला जर काही कमी जास्त झालं तर त्याला जबाबदार कोण रे? त्यांच्या मुलाला फोन करणार आहे मी की त्याला जबाबदार हा आहे आणि डिप्रेशन मध्ये टाकायचा प्रयत्न केला त्या वयस्कर व्यक्तीला. समाजसेवक आहे, त्यांनी सुद्धा समाजासाठी काहीतरी केलेलं आहे एकेकाळी. हा, त्यांनी सुद्धा मराठा समाजासाठी चळवळीत मध्ये तेही चळवळीचा भाग होते. शेंबड्या तू कोण रे? तू समाजाला लुटलेलं आहे, तुझं कार्य काय आहे? समाजाला लुटून खाणारा माणूस तू. नाही, ह्याचा अं, याला सुट्टी नाही, पण याने जे काय केलंय ना मला ते सकाळी कळलंय. आज मी आईकडे गेलेली होती माझ्या, मला सकाळी ती पोस्ट पण आली, बाबा ही पोस्ट आहे, ही त्याची बायको म्हणून असं कुणीतरी टाकलेलं आहे, त्यांचं नाव नाहीये त्याच्यावर, परंतु आहे असं. सो मला मुळात मध्ये त्या गोष्टीचा निषेधच. आता ते तुझं आहे नाहीये मला माहित नाही, परंतु जर असेल तर त्या गोष्टीचा निषेध, असं कोणीच करू नये. मुलीला, लेकरांना, बाय बायकांना मध्ये घेऊ नये. हा नीच कुत्रा आहे, या तुकड्यावर जगणारा, बिस्किटावर जगणारा आहे कुणाच्या तरी. जरांगेने याला ठेवला होता काही काळ, मला ट्रोल करणारी गँग नाही का पाळण्यासाठी. आता मला असं वाटतं जरांगेने पण त्याला लांब केलाय, कारण आता जरांगेलाच लांब केलाय लोकांनी, जरांगे कुठे याला कडवर घेऊन मिरवण नाही का, जरांगेलाच इथं कोणातरी कडवर घेऊन मिरवायची वेळ आली. आता राहिला दुसरा मुद्दा. जरांगे त्या दिवशी चैत्यभूमीवर चैत्यभूमीवर कुणी पत्रकारांनी त्याला प्रश्न विचारला, त्यावेळेला तो बोलला काय, आमच्या गोदापट्ट्यामध्ये, काय खोटा बोलतो हा, रेटून खोटा बोलतो, आमच्या गोदापट्ट्यामध्ये म्हणे गृहमंत्री आणि माणसं फोडायसाठी पंधरा पंधरा लाख रुपये देण्याला लावले. शायला कोण आहे रे तू?
अरे कौन है बे तू? डांबरी डांबरी से जाने वाला न बेसन भाकर खाने का न, न इधर से जाने का, पळत पळत संबंध काय? आणि म्हणे जो वाटत होता का त्याला पाच लाख रुपये होते एका माणसाकडे. बरं तू बोलतो काही, उचलली जीभ लावली टाळ्याला, प्रूफ आहे तुझ्याकडे, टाक ना मग. काही पण बोलणार, काय पण. अरे कोण तू? मुळात तू माणसं उभं करतोय तू तरीच्या सांगण्यावरनं. कोण बोलतोय का करा त्याला ट्रोल, कोण काय करतंय का करा त्याचं तोंड गप्प, तू करतोय. त्याच्यामुळं आवर रे स्वतःला, सावर जरा, आत्ती करू नको, तुझी माती झालेलीच आहे ऑलरेडी. पण आता अं, बीडी दादा अगदी बरोबर बोलताय तुम्ही, परंतु यांनी जो नीचपणा केलाय ना माझ्या मुलींच्या बाबतीत, त्याच्या बाबतीत मध्ये याला माफी नाही बघा. माझ्या मुलींच्या बाबतीत मध्ये याने फार गलिच्छपणा केलाय. माझ्या मला तुम्ही सांगा, माझ्या लेकरांनी काय केलं होतं? काय केलं होतं? माझ्या मुली सोशल मीडियावर आहेत कुठल्या या माझ्या कामाच्या मध्ये? माझ्या मुलींनी कुठं वक्तव्य केलंय? मराठा आरक्षणावर केलं की जरांगेच्या विरोध, जरांग्याच्या तरी मुलं बोंबलतायत. माझ्या मुलींनी कुठेही काही वक्तव्य केलं नाही. मग माझ्या मुलींना उद्या त्यांची लग्न व्हायची, उद्या त्यांची अजून शिक्षण व्हायचे, अजून लहान आहे, एक तर माझी सतरा वर्षाचीच आहे. मग ज्याने केलं होतं त्याच्यावर ना कुठलं लागतं कलम तुम्हाला माहिती आहे, सुट्टी तर भेटणार नाही, परंतु मुख्य आरोपी मात्र जरांगे राहणार आहे त्याच्यामध्ये. जरांगेनी एकाही शब्दाने त्या त्याही वेळेला म्हटलं नाही की तिच्या मुलींना ट्रोल करू नका. दलिंदर दळभद्रा माणूस येतो, बायकांचा ऱ्हास करणारा, औरंगजेबचा भक्त सच्चा. हा, ह्याला सुट्टी देणार नाही बघा मी. फार मनस्ताप झाला मला. पण ज्या वेळेला सकाळी ती पोस्ट बघितली मी, मलाही वाईट वाटलं. असं नाही म्हणजे ते बघा, वाईट वाटलं म्हणजे कदाचित ती बाई असेल, त्याची बायको असेल, त्याची बायको म्हणून कोणी टाकला असेल किंवा अन्य कुठली बाई म्हणून टाकला असेल, तर असं कोणी करू नये, नाही करावं महिलांच्या बाबतीत. परंतु कसं वाटलं रे तुला आता, हे मला तुला विचारचंय विचारायचंय. हितच करा आणि हिथं भरा, हे कलियुग आहे. किती दिवस झाले माझी बदनामी करून आलं ना तुझ्या पुढ्यात, पण तेच आपण जे देऊ ना तेच आपल्याकडे परत येत असतं. कर्मा रिटर्न येतो तो. जे कराल ना ते तुमच्याकडे येणार म्हणजे येणार नक्कीच. ठाणे ओंकार धन्यवाद. नक्कीच मला अभिमान आहे त्या गोष्टीचा, माझ्यामुळे त्याचं खरं रूप येणं समाजापुढे आलं, ह्याचा मला फार अभिमान आहे.
एक स्त्री काय करू शकते ना, त्याचं जिवंत उदाहरण संगीता वानखेडे आहे. मला फार अभिमान आहे त्याचा, फार अभिमान आहे. मरायच्या काय धमक्या देतात, मारायच्या काय धमक्या देतात. अक्षरशः सांगवी पोलीस स्टेशनचा तर मेन पी आयच गाठला होता शरद पवारांनी, तर पी आयच विकत घेतलेला आहे सांगवी पोलीस स्टेशनचा. तो तर माझ्या इथं माझी चौकशी करायला लावतो. तिचं कॅरेक्टर काय, कारण तो त्याचा माणूस आहे ना, सांगवी पोलीस स्टेशनचा जो पी आय आहे तो त्याचा माणूस आहे. त्याला फार राग येतो माझा त्या पी आयला. इथं माझ्या शेजारी माझी चौकशी करतो, मी भाजी घेते तिथं माझी चौकशी करायला लावतो. काय काय यांनी षडयंत्र लावलेत बघा ना. मग मला जर सपोर्ट असेल, खरंच मला जर कुणीतरी उभं केलं असेल तर मला माझ्या विरोधात मध्ये ही लोक असं षडयंत्र रचणार नाहीत रे, एवढं लक्षात ठेवा. हे विकल्या जाणार आहे तुम्ही, मी कुणालाही विकल्या गेलेली नाहीये. हा, चार जून पासून मी पण बसणार आहे उपोषणाला. तुम्हाला सांगते सगळ्यांना, मी पण उपोषणाला बसणार आहे. जरांगेची एस I T चौकशी कधी लावता आणि याला कधी अटक करता, कारण माझा फार छळ केलेला आहे. सगळे पुरावे मी जमा करून ठेवलेले. मी पण चार जूनला उपोषणाला बसणार आहे आझाद मैदानावर. मी पण बसणार आहे, मी पण वाट बघते आचारसंहिता कधी संपती. मी सुद्धा उपोषणाला बसणार आहे. हा, मी पण बसणार आहे. कधी याची एस I T तुम्ही ना नेमलेली ना, ती एस I T स्थापन केलेली ना, मग तुम्ही याची चौकशी कधी चालू करता आणि याला अटक कधी करता? माझ्या बाबतीत मध्ये जे काय याच्या मुलांनी, याच्या कार्यकर्त्यांनी, ह्याच्या गँगणी बेवड्या जे काय पेरलंय त्यांच्या त्यांच्यावर गुन्हे दाखल कधी करता? मी पण बसणार आहे चार जूनला आझाद मैदानावर, मी पण बसणार आहे उपोषणाला. बघूयात खरं जिंकत की खोटं जिंकत, बघूया. राजन आवटी दादा, अगदी अगदी. नाही नाही, मी आता नाही सुट्टी देणार आहे दादा. फार मनस्ताप झालाय मला, फार मनस्ताप झालाय. मी कुठल्या कंडिशन मध्ये होते, माझ्या घरातला माझा करता, माझा पाठीराखा, माझा भाऊ, माझा जो सपोर्टसाठी उभा होता माझ्या, एकतीस वर्षाचा माझा भाऊ, माझं लेकरू गेलंय हो. सांगा ना मला, काय मला चाटायचंय का या लोकांना?
आणि त्या काळात सुद्धा मला ट्रोल करत होते आणि तो बरा गेला म्हणत होते, काय केलंय माझ्या भावानी, काय माहिती यांना माझ्या भावाबद्दल, मेलेल्या माणसाबद्दल बोलावं, इतकी नीच प्रवृत्ती या लोकांची. आणि असं कोण करतं? राक्षसी प्रवृत्तीची माणसं करतायत. हा, हे राक्षसी प्रवृत्तीची माणसं आहेत. माझा लढा कधीच बंद होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. माझ्या अगदी शेवटच्या श्वासापर्यंत मी लढत राहणार. हा, त्याला वाटतंय ना एस I T चौक एस I T माझ्यावर नेमलेली आहे, त्याची चौकशी कधीही चालू होईल. चौकशी झाली की हा बरोबर आतमध्ये जाईल. आता आचारसंहिता चालू आहे, त्याच्यामुळे सरकारही त्या गोष्टींचं तंतोतंत पालन करतंय. तरी हा वळून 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 येतो शिंदे सरकार, देवेंद्र फडणवीस साहेब. अरे काय त्यांच्या नावाने खडी फोडतो, संबंध काय? त्या लोकांनी त्यांचे वर्षानुवर्ष त्याच्यामध्ये घालवलेत. तू आपलं काय, तुझं दोन एकर विकलं आणि सासऱ्याच्या इथे येऊन बसलं आणि सासऱ्याच्या जीवावर खातंय. तुझं काय? आणि म्हणतं मी समाजासाठी विकलं. काय संबंध? कामच करत नाही तू, विकून खाल्लं. तू जर दोन दोन वर्ष बाहेर तर तुझ्या लेकरं बाळ काय दगडी खात होते काय? तुझं घर कोण चालवत होतं? तुला वावरी कोणच घर चालवावं लागत होतं? केलाय तुला उभा. नक्की होणार, नक्की होणार, नक्की विजयी होणार, एवढं लक्षात ठेवा. महादेव जानकर सुद्धा नक्की विजयी होणार. तो माणूसही संयमी नेता आहे, व्हायला हवे. जे समाजासाठी काहीतरी धडपडतायत, करतायत, ते खरंच पुढे यायला हवे. अगदी बरोबर, मराठ्यांचा कर्दन काळच येतो. हा, पंधरा लाख गाड्या येणार आहे. टाटा, तो महेंद्र कंपनीचा मालक नाही का, त्याच्यानंतर काय जेवढे आहेत ना तेवढे सगळे त्याला गाड्या देणार आहेत. त्या पंधरा पंधरा लाख गाड्या येणार आहेत ना ह्याच्या बापाच्या आहेत. ते त्याची लय हवा डोक्यात घुसली हो, त्याला वाटतं मी काय. त्याने आपल्याला इमोशनल केलं, आपण त्याला सपोर्ट केला, त्याच्यामुळे ते डोक्यावर बसलं आणि आता मुततंय दररोज आपल्या कानात मध्ये. वीस तारखेपर्यंत जेवण सुद्धा जात नाही, फक्त वेळ परभणी लोकसभेची. नक्की नक्की होईल विजय. झाले ना दीपक, कोण आहात तुम्ही? मी जे आरोप केले ते सगळे तर सिद्ध झाले, आणखी काय घेतो आता? सगळे खरे झाले तुम्ही केलेले आरोप, बघ ना जरा.
येणार येणार सगळे बा थांबा थांबा थांबा. कसं असतं, हे कमी पडलं ना बरोबर येणार ते सगळेजण. आपल्यासारखे निस्वार्थी भावनेनं काम करणारे नाहीयेत. बरोबर कमी पडलं त्याच्याकडनं की ते लोक फुटणार. हा हो, समाजाला स्वतःची जागीर समजतो तो. औरंग्या जरांग्या नाही म्हणायचं त्याला, औरंग्या येतो. बरोबर आहे, मग जुळतोय बघा ना. नंतर अरे मी दररोज याला आहे आणि नंतर तू सांग, घरातलं तुझ्या माणूस मेलं, तुझा जर भाऊ मेला एकतीस वर्षाचा तर तू न्यूज पुढे येशील का? कदाचित तू येत असेल रे, पण आम्हाला आहे ना एकतीस वर्षाचा भाऊ होता माझा दलिंद्रिया. कळलं का? तुझ्या कोणत्याच खानदानाला भीत नाही मी, भिकार चोटा. तुझ्यासारखे एक गठुडे बांधून ना फेकले तुम्ही, पुढे आल्या नाही म्हणे. किती नीच रे तुम्ही लोक. एकतीस वर्षाचा माझा भाऊ गेल्यावर मी पत्रकार परिषदा घेत बसू का दलिंद्रिया? राठोड दादा नमस्कार. संतोष दादा नक्की नक्की जावा, जायलाच पाहिजे. बरोबर यमक जुळतं ना, कारण ते आहेच तसं ना, त्यामुळं यमक जुळणार ना. राजू आवटे दादा, मी नाही बघणार आहे पुढच्या निवडणुकीची वाट, आणि मी या पण नाही बघणार आहे. पाच तारखेला नाही उपोषणाला बसले ना मी पण आझाद मैदानावर, तर माझंही नाव बदलून ठेवा. याची ना याची चौकशी झाली पाहिजे. यासाठी नेमली पण चौकशी का होत नाही याची? याची चौकशी करून याच्यावर ना कारवाई करा लवकर. विकास चव्हाण दादा, मी महिलांसाठी काम करते दादा, ज्या पीडित महिला असतात त्यांच्यासाठी काम करते. गार्गी तुझी कमेंट कुठे आहे बच्चा? Thank you so much Chavan दादा. जय श्रीराम. श्रद्धा तिरंगा, त्याला तिरंग्याचं नाव देऊ नका, त्याला औरंग्या म्हणा प्लीज. आजच्या लाईव्हचा मुद्दा असा आहे की एक त्याचा आहे शेंबडा बेवडा बोबडा कार्यकर्ता, अक्कल नसलेला, तो त्याने फेसबुकला मला ब्लॉक केलंय आणि काहीही बघतोय, काहीही म्हणतोय. सो याने त्याला पैसे देऊन उभा केलेला आहे मुळात मध्ये. आणि हा बोलतोय की गृहमंत्री साहेब आहे ना, आमची माणसं फोडण्यासाठी गोदापट्ट्यात मध्ये पंधरा लाख रुपये माणूस माणसाला पंधरा लाख रुपये एका एका माणसाला द्यायला लागलेत म्हणे आमची माणसं फोडण्यासाठी. याची माणसं बरं का, याची माणसं फोडायला, याची माणसं. हा कोण रे तू शेंबड्या, अवकात किती आहे, अवकात किती आहे. चला, पाऊस चालू झाला आमच्याकडं आणि मला फोन पण खूप येतो. संध्याकाळी पुन्हा घेऊया आपण याच्यावर लाईव्ह नक्की.